निहिदा गावात प्रचंड घाणीचे साम्राज्य, ग्रामपंचायत प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. बार्शी टाकळी पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या मौजे निहिदा लखमापूर गावात प्रचंड असं घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. परिणामी गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याच्या तक्रारी आहेत. गावातील सार्वजनिक खांबावर सार्वजनिक लाईट नसल्यामुळे बऱ्याच वार्डात अंधाराचं साम्राज्य निर्माण झालंय. सध्या परिस्थितीमध्ये सर्व सहकारी अधिकारी विधानसभा निवडणूकमध्ये गुंतले असल्याचा फायदा घेऊन अनेक कनिष्ठ कर्मचारी आपल्या मुख्यालय मनमानी कारभार करत असल्याचं समजतंय. या बाबीला गावातील सरपंच देखील तेवढेच जबाबदार आहेत असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सचिव, गावातील प्रतिष्ठित या लोकांचा समन्वय असल्याशिवाय गावचा विकास होऊ शकत नाही. सरपंच आणि सचिव यांच्या जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्यामुळे निहिदा आणि लखमापूर या दोन्ही गावात प्रचंड घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. हातपंपामध्ये ब्लिचिंग पावडर न टाकल्यामुळे लोकांना गढूळ पाणी प्यावं लागतंय. गाव पातळीवर विविध प्रकारे तक्रारी रिपीट गाव पातळीवर विविध प्रकारे तक्रारी येत असून याकडे जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आचारसंहिता संपल्यानंतर यांचा धडा घ्यावा अशी लोकांची मागणी आहे. त्याचप्रमाणे गेल्या 5 वर्षापासून या ग्रामपंचायतीच्या वतीनं विकास कामं करण्यात आली. केलेल्या विकास कामातील GSTच्या पैशाचा भरणा केला किंवा नाही याची चौकशी करावी अशी लोकांची मागणी आहे. लोकांना मूलभूत सुविधा वेळेवर मिळाल्या तर नागरिक तक्रारी करत नाहीत, परंतु निहिदा लखमापूर या गावातील लोकांना मूलभूत सुविधा वेळेवर मिळत नसल्यामुळे त्यांची गैरसोय होताना दिसत आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.